आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.
नमस्कार, मी शुभम पाचरणे. कौन बनेगा खासदार या कार्यक्रमानिमित्ताने पाथर्डी तालुक्यात आलो आहे आपण. आपल्यासोबत शेतकरी येतं, यांच्या काय प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. लोकसभेची निवडणूक लागली आहे, दोन उमेदवार रिंगणात येतं, एकीकडे सुजय विखे येतं, निलेश लंके येतं.
हां बर हां
कोण व्हायला पाहिजे खासदार?
लंके.
का बरं?
काय आता हे दहा वर्ष मोदी सरकार आहे, सातशे सव्वा सातशे लोक दिल्लीच्या बॉर्डरवर पंजाबचे मेले, त्यांनी एक वर्षभर त्यांना काहीच लक्ष नाही दिलं.
बर.
मग शेतकऱ्यासाठी काय आहे?
हम्म, हम्म,
शेतकऱ्याला काहीच नाही ना, सगळीकडे भाव वाढले पण शेतकऱ्याच्या मालाचा कुठं भाव नाही.
हम्म. बरोबर.
दुष्काळ पडला, आम्हाला पाणी यायला पाहिजे होतं, वांबोरी चारीचं पाणीसुद्धा आलं नाही.
हम्म, हम्म.
शेतकऱ्याची कुचंबन होतं इथं.
हम्म, हम्म. काय व्हायला पाहिजे अजून?
अजून काय व्हायला पाहिजे? बाकी शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, बेकारी हटली पाहिजे, शिक्षणाची पद्धत बदलेली आहे सारी.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर.
शिक शाळा बंद करायची चाललंय.
हम्म, हम्म.
शाळा कशासाठी बंद करायची? गरिबाच्या मुलांनी शिक्षण कुठं घ्यायचे?
हम्म, हम्म. अजून शेतकरी आहेत, दूध उत्पादक उत्पादक आहेत आपल्यासोबत. काय वाटतं बाबा, लोकसभेची निवडणूक लागली, हा?
काय बरोबर आहे, नाही आहे आहे ना निवडणूक आहे ते काय.
हा, दोन उमेदवार आहेत, सुजय विखे, निलेश लंके.
हां, निलेश लंके.
कोण व्हायला पाहिजे खासदार? हम्म?
निलेश लंके चांगला माणूस आहे, गरीब माणूस आहे.
का बरं? हा हा हा
होय, शेतकऱ्याची समस्या सोडायला कोरोनामध्ये कोरोनामध्ये चांगलं त्यांनी हे केलेलं आहे, आहे की नाही?
हम्म. हा हा हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जनताला काय भाव नाही आता दुधाला, याला काय आता.
आम्हाला सुजयदादा विखे पाटील.
का बरं?
त्यांनी भरपूर अ, रोडचे प्रश्न सोडवले आणि त्यांच्या पन्नास वर्षापासून अ, त्यांचं कुटुंबाचं न नगर जिल्ह्या अ, जिल्ह्यात त्यांनी अ, वैद्यकीय सुविधा पुरवल्या.
हा.
त्यांच्या हॉस्पिटल किती गोरगरिबांचे कामं झालेत, म्हणजे अ, जास्त बिल तिथं घेत नाहीत, थोड्या खर्चातच अ, गरीब अ, ज- गोरगरीब जनतेला त्यांना सेवा भेटती.
हम्म.
त्यामुळं विखे कुटुंब हे कायम गरिबांच्या सुखदुःखात आहे, त्यामुळं आम्हाला सुजयदादाला निवडून द्यायचं आहे.
निलेश लंकेने देखील कोविड काळात चांगलं काम केलं.
नाही, ते पारनेरपुरतं मर्यादित आहे. त्यांनी इकडं नगर दक्षिणसाठी म्हणजे इकडल्या तालुक्यासाठी Rahuri असन, पाथर्डी असन, अं, शेवगाव असन, इकडं त्यांचा काही संबंध नाही.
त्यांनी रस्त्यासाठी तर तुमचं उपोषण केलं होतं.
त्यांनी रस्त्यासाठी उपोषण केलं त्यावेळेस त्यांना माहीत होतं का रस्त्याची मंजुरी आली, त्याच्यामुळे त्यांनी फक्त एक फेमस होण्यासाठी स्टंट केलेलं आहे. आता आम्ही सुशिक्षित आहे, त्याच्यामुळे आम्हाला त्याच्या मागची पार्श्वभूमी त्यांची काय होती हे आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या पाठीमागं नाही आहेत. आम्ही करंजी गाव आणि सर्व पंचक्रोशी ही सुजयदादांच्या पाठीमागं आहे.
आपल्यासोबत अजून दूध उत्पादक शेतकरी येतात. काय वाटतं तुम्हाला, कोण व्हायला पाहिजे खासदार?
सुजयदादा विखे.
का बरं?
विकास पुरुष आहे, विकास काम आहे इथं. आमच्या गावाबद्दल बोलायचं असतं, बोलायचं ठरलं तर इथे जवळजवळ दहा कोटी रुपयाचे काम आमच्या गावाला दिलेले आहे. ते एवढा मोठा कामाचा माणूस आहे, आम्ही कसं टाळू शकतो? आम्ही त्यांच्या मागं पाठीशी भक्कम उभे आहे.
अजून काय आपल्या गावात जिल्ह्यात विकास व्हायला पाहिजे, काय वाटतं?
विकासाचा ते आता त्यांच्या माध्यमातून विकास चालूच आहे. याच्यानंतर आमच्या इथल्या गावाचा वांबोरी टप्पा दोनचा प्रश्न आहे, त्याचं टेंडर झालेलं आहे सुजयदादाच्या माध्यमातून. त्याचं कामं पण आता हे आचारसंहिता संपल्यावर चालू होणार आहे. आमच्या जो गावाच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रश्न आहे पाण्याचा, ते सुजयदादाच्या माध्यमातून सुटणार आहे. त्यांनी त्याचं टेंडर केलं वांबोरी टप्पा दोन म्हणून. आमच्या पन्नास वर्षापासून जो राखलेला प्रश्न आहे त्यांनी मार्गी लावलेला आहे. त्याच्यामुळे जवळजवळ करंजी गाव असेल, परिसर असेल, पाण्याखाली येणार आहे, ओलिताखाली.
अजून आपल्यासोबत काही शेतकरी येतात, यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय वाटतं आपल्याला, कोण व्हायला पाहिजे खासदार, सुजय विखे, निलेश लंके?
सुजय दादा विखे.
का बरं?
कामं चांगली आहेत त्यांचे करंजी परिसरात, दहा कोटी रुपयाचे.
अजून काय व्हायला पाहिजे, काय वाटतं आपल्याला?
पाणी पाण्यात टप्पा दोन नंबर चारीचं काम करणार आहेत, त्याच्यामुळे तेच पाहिजे.
तेच पाहिजे.
हो.
निलेश लंके
नाही, ते त्यांची गुंड प्रवृत्तीची माणसं आहेत ते, त्याच्यामुळे ते नकोय.
काय वाटतं, लोकसभेची निवडणूक लागली?
नाही, लागलेली आहे ना, पण आम्हाला लंके साहेबच आवडते.
हा, हा.
यु- युवा नेते आहेत ना, त्याच्यामुळे आम्ही लंके साहेबालाच मतदान करणार.
बरोबर.
हे भाजपच्या सरकारला काही कामं नाही. ते लंके कसं आहे, ज्यांना म्हणजे आपला गरीब माणूस आहे साधारण, हिने यायला पाहिजे माझ्या मते. मग आज साडेतीन हजार रुपये टँकरने पाणी चालू आहे, पाटाला दोन महिने आले पाणी चालू आहे. आमच्या इकडे लगेच म्हणते फुटबॉल कोरडा आला आणि आम्ही पाणी सोडलं म्हणते. कुठं गेलं तुमचं पाणी सोडलेलं?
खासदार सुजय दादा विखे पाटील
का हो?
एक सुशिक्षित आणि सुसंस्कृत असा खासदार आहे आणि त्यांचे कामं खूप आहेत आमच्या भागात. आणि मला जसं कळतं, जेवढे खासदार झाले सगळ्यात जास्त निधी आत्तापर्यंत सुजय दादाने आमच्या गावाला दिला. दहा कोटी रुपयाचा निधी आमच्या करंजी गावाला दिला. आणि आमच्या करंजी गावाच्या दृष्टीने जो एक जीवनमरणाचा प्रश्न आहे, वांबोरी चारी टप्पा दोन, गेली चाळीस वर्ष फक्त घोषणाच झाल्या, पण सुजय दादांनी ती वांबोरी चारी टप्पा दोन मंजूर करून घेतली. त्याचं टेंडर पण झालंय.
आणि थोड्याच दिवसात त्याचं काम सुरू होणार आहे. आमच्या गावातले प्रमुख तीन पाझर तलाव जर त्या चारीने भरले तर आमचं गाव म्हणजे सुजलाम सुफलाम होणार आहे. आणि म्हणून त्या कामाचा माणूस जो आहे त्यालाच मतदान केलं पाहिजे. आणि यांच्याकडे काय आहे द्यायला आणि घ्यायला, म्हणजे हे फक्त आपलं पोकळ गप्पा आणतात. त्याच्यामुळं आम्हाला ते सुजय दादाला सोडून आम्ही मतदानच करणार नाही. आमच्या स्वतःच्या आमच्या गावच्या विकासासाठी आम्हाला सुजय दादालाच मतदान करायचं.
नाही, सुजय विखे साहेबांना आम्ही खासदार केलं होतं. सगळ्या आमच्या जनतेने सगळ्यांनी त्यांना मतदान करून खासदार केलं होतं, परंतु ते पाच वर्षामध्ये कुठलाही शेतकऱ्याचा प्रश्न संसदेमध्ये मांडू शकले नाहीत.
नक्कीच शेतकरी उदासीन असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलंय. पाथर्डीवरून Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Pravara footwear Sangamner. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.